नमस्कार, माझे नाव श्रावणी सावंत. ओसाड पडलेल्या मैदानाने मुलांना लिहिलेले पत्र. प्रिय मुलांनो, कसे आहात सगळे? मला विसरलात काय? तुम्ही आनंदाने माझ्या अंगाखांद्यावर खेळायचात, उड्या मारायचात. तुम्ही रोज लंगडी, लगोरी, आंधळी कोशिंबीर, गोट्या, भोवरा असे विविध खेळ खेळायला माझ्याकडे यायचात. रविवारी तर फार मजा यायची. क्रिकेटचे सामने दिवसभर व्हायचे. शाळा सुटली की तुम्ही पटकन माझ्याकडे पळत यायचात. पण या गेल्या काही वर्षात मैदानी खेळांची जागा तो मोबाईल फोन घेत आहे. त्या मोबाईल फोनमुळे तुम्ही माझ्याकडे येतही नाही. याचा थोडा खोलवर जाऊन विचार केला तर याचं कारण कोरोनाही असू शकतं. त्यामुळे मी ओसाड झालो. सगळंच बदलत गेलं. तुम्ही माझ्याकडे येत नाही. आजकाल तर माझं अस्तित्वच संपुष्टात येत आहे. मला विसरत चाललेत सगळे. इमारती बांधतायत माझ्यावर. आजकाल तुम्ही मैदानावर थकण्यापेक्षा घरीच मोबाईलवर खेळून थकता. अरे पण तुमच्या आरोग्यासाठी, तंदुरुस्तीसाठी तुम्हाला माझ्याकडे येणे गरजेचे आहे. या रे बाळांनो परत माझ्याकडे. खूप आठवण येतेय मला तुमची. खरे पाहता आजचे आयुर्मान खूप कमी होत चालले आहे, कारण आजची मुले ही दप्तराच्या ओझ्याखाली चिडर चिरडली जात आहेत. तुमचे या स्पर्धेच्या युगात बालपणच हिरावून जात आहे हे मला कळतंय. अभ्यास महत्वाचा आहे, त्याबद्दल वादच नाही, परंतु पालकांनी त्या स्पर्धेमध्ये मुलांना जखडून टाकले आहे. शाळा, क्लास, छंद जोपासणे, वर्ग या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला खेळायला वेळ सुद्धा मिळत नाही. हेही तितकेच खरे आहे. या स्पर्धात्मक युगात आपल्याला टिकायचे आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण त्याचबरोबर आपले शरीर सुद्धा मजबूत व कणखर बनवायचे आहे. त्यासाठी तुम्ही माझ्याकडे आल्याशिवाय पर्याय नाही. जरा येऊन बघा, खूप प्रसन्न वाटेल तुम्हालाही आणि मलाही. आजच्या युगामध्ये जर तुमचे शरीर सुदृढ असेल तर तुमचे मनही सुदृढ राहील आणि मग तुम्ही यशोशिखरावर नक्कीच पोहोचाल. आज ऑलिम्पिकची काय अवस्था आहे. दोन तीन महिने अगोदर आपण सराव करतो, परंतु तोच सराव आपण लहानपणापासूनच मुलांची आवड लक्षात घेऊन केला तर नक्कीच या मैदानावर आपण विजयश्री खेचून आणू. आणि त्यामुळे बाळांनो, एक लक्षात घ्या की आपले शरीर सुंदर असेल तर आपण सुंदर असू. त्यामुळे आपले व्यक्तिमत्व सुंदर दिसण्यासाठी माझा उपयोग करा. मी तुमची आतुरतेने वाट पाहत आहे. मला तुमचा दंग ऐकायचा आहे, तुमची मस्ती पाहायची आहे, तुमची एकाग्रता, आत्मविश्वास, चिकाटी पाहायची आहे. याल ना माझ्याकडे? या चिमण्यांनो, परत फिरा या मैदानाकडे. तुम्ही यावे यासाठी मी परमेश्वराकडे प्रार्थना करत आहे, पण तरी सुद्धा पुन्हा एकदा मनापासून वाट पाहते. याल ना? तुमचेच मैदान. धन्यवाद.